नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना मोठा प्रश्न पडलेला होता. तुम्हाला सगळ्याला माहीतच असेल की पवित्र पोर्टलच्या संदर्भातील नवीन GR आलेला असून यामध्ये जो TET paper second pass out असलेले विद्यार्थी आणि त्यांचा विषय यांचा गोंधळ होता की त्यांनी कोणी TET second विषय पदवीचे विषय वेगळे असताना घेतलेले होते, तरीसुद्धा त्यावर एक विस्तृत व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती मिळेल. इथे सुद्धा आय बटनवर तो व्हिडिओ मी लावून तुम्हाला ती माहिती घेता येईल. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या GRचा फायदा काय करायचा आहे, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी 6वी ते 8वी आता तुम्हाला जेव्हा पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती व्हायची आहे तेव्हा तुम्हाला विषय शिक्षक म्हणून तिथे नियुक्ती केलेली असते, परंतु पहिली ते 5वीच्या पदाकरिता असं विषय शिक्षक स्पेशल असं कोणी नसतं. त्यामुळे सगळेच विद्यार्थी ज्यांनी TET paper first हे दिलेलं आहे ते सगळेच पास म्हणजे या पदाकरिता ग्राह्य धरले जातात, त्यामध्ये विषय हा पाहिला जात नाही. परंतु जेव्हा तुम्ही 6वी ते 8वी म्हणजेच पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्तीचा विचार करता तेव्हा तुम्हाला विषय शिक्षक म्हणून नियुक्ती असते आणि त्यामध्ये जेव्हा तुम्हाला आता 20 पसंतीक्रम निवडायचा आहे त्यामध्ये याचा विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या विषयासाठी पात्र आहात. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्यामुळे परिपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही पदवीधर शिक्षक म्हणून एक संकल्पना डोक्यामध्ये घेता तेव्हा पदवीधर शिक्षक म्हणून 3 पद्धतीने पदवीधर शिक्षकाची नेमणूकही केली जाते, ज्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे समाजशास्त्र विषय शिक्षक, दुसरा म्हणजेच भाषा शिक्षक आणि तिसरा म्हणजेच गणित व विज्ञान शिक्षक. आणि यामध्ये जर प्राधान्यक्रम पाहायला गेलं म्हणजेच जो शाळेचा पट आहे त्या पटानुसार जी मान्यता मिळते त्या पट मान्यतेनुसार जर विचार केला तर गणित व विज्ञान शिक्षकाला सर्वात अगोदर मान्यता मिळत असते, त्यानंतर भाषा आणि त्यानंतर समाजशास्त्र. मग यावरून तुम्ही समजून घेऊ शकता की कुठल्याही शाळेवर ज्या शाळेवर पटसंख्या थोडी जास्त आहे 6वी ते 8वी करिता तिथे जो नवीन शिक्षक निर्माण होतो तो अगोदर गणित आणि विज्ञान शिक्षक निर्माण होत असतो आणि गणित आणि विज्ञान शिक्षकाकरिता आवश्यक अर्हता याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया आणि त्यानंतर भाषा शिक्षक आणि त्यानंतर समाजशास्त्र शिक्षक हा पद निर्माण होत असते. त्यामुळे याचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे GR मध्ये असं सांगितलेलं आहे, जो आता नवीन GR आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमचा पदवीचा विषय हाच तुम्हाला विषय शिक्षक म्हणून नियुक्तीकरिता प्राधान्यक्रमाने विचार केला जाईल. आता तुम्हाला नेमकं कसा विचार करावा लागेल, जर तुम्ही BA graduation complete केलेला आहे आणि तुमचे फायनल इयरचे सब्जेक्ट्स हे तुम्हाला मेन लक्षात घ्यावे लागणार की तुमचे फायनल इयरचे सब्जेक्ट्स काय आहेत. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा फायनल इयरचा सब्जेक्ट BA त्यानं घेतलेला आहे आणि त्याचा मराठी आणि इतिहास हा सब्जेक्ट आहे.
तर त्या शिक्षकाची म्हणजे त्या सरांची नियुक्ती हे एक मराठी शिक्षक म्हणूनच म्हणजेच भाषा शिक्षक, मग त्या सरांची नियुक्ती हे भाषा शिक्षक म्हणून किंवा समाजशास्त्र विषय शिक्षक म्हणून होऊ शकते. आता यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण नियम म्हणजे सांगायचा झाला तर पवित्र पोर्टलवर जेव्हा तुम्ही फॉर्म रजिस्ट्रेशन केलेलं आहे तेव्हा तुम्हाला जे तुमचं ग्रॅज्युएशन आहे, मग तो BA असेल, BSc असेल किंवा BCom असेल, त्यामध्ये तुमचा मुख्य विषय हा विचारलेला होता, ज्यामध्ये तुम्हाला फायनल इयर्सचे सब्जेक्ट्स हे भरायचे होते आणि त्यामध्ये वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीसाठी वेगवेगळे विषय यांची यादी मागवलेली होती. म्हणजेच काही ठिकाणी मग तुम्ही जर SRT मधून केलेला असेल किंवा YCMOU मधून केलेला असेल तर त्या अनुषंगाने एक विषय, दोन विषय अशा पद्धतीने तुमचे मुख्य विषय हे घेण्यात आलेले आहे. तर मग तुम्हाला येणाऱ्या पदभरतीमध्ये सुद्धा त्या मुख्य विषय जे तुम्ही निवडलेले आहेत त्याचाच पहिला प्राधान्यक्रमाने विचार करावा लागेल. हा पसंतीक्रम निवडताना तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येईल. त्यानंतर ज्या उमेदवारांचा म्हणजे आता तुम्ही बेसिक ही गोष्ट लक्षात ठेवू शकता की जो विषय तुमचा मुख्य विषय म्हणून तुम्ही निवडलेला आहे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना त्याच विषय शिक्षकाची म्हणजेच तुम्ही 6वी ते 8वी करिता फॉर्म भरताना TET second मग तुम्ही कुठल्याही पेपर उत्तीर्ण असाल सध्याच्या भरतीकरिता फक्त, तर तुम्हाला तिथे तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल. आणि म्हणजे BA साठी स्पेशली कोण असतात तर BA साठी तुम्ही लँग्वेज टीचर म्हणून म्हणजेच तुमचा मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत हा मेन सब्जेक्ट असू शकतो. मग त्यामध्ये तुमचे दुसरेही विषय इतिहास, भूगोल वगैरे त्या विषयाच्या संदर्भातील जे विषय असतील म्हणजे BAच्या मध्ये तर ते सगळे विषय समाजशास्त्रामध्ये मोडले जातात, फक्त भाषेचे विषय सोडले तर म्हणजे तुम्ही समाजशास्त्रासाठी अप्लाय करू शकता. आता दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे BSc. आता BSc जे कॅन्डिडेट आहेत त्यांना महत्त्वपूर्ण बाब ही सांगायची की ही येणारी पदभरती आहे म्हणजे जी 6वी ते 8वी करिता होणारी पदभरती आहे पदवीधर म्हणून, ही पहिल्यांदाच अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेद्वारे केली जात आहे बाहेरून. त्यामुळे आणि BSc candidate यांना जो जॉबमध्ये असतात म्हणजे D.Ed.चाच प्रमोशन करून ते पुढे चालून 6वी ते 8वी करिता देत होते आतापर्यंत, त्यामुळे त्यांना BScला म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं BSc D.Ed आहे असे कमी भेटायचे, त्यामुळे काय व्हायचं की त्या जागा रिक्त राहायच्या. त्यामुळे 12वी सायन्सचे जे शिक्षक होते त्यांना सुद्धा त्यांनी काही ठिकाणी प्रमोशन दिलेलं आहे अगोदर. परंतु आताचे जे तुमच्या ह्या काळ आहे यानुसार BScच्या कॅन्डिडेटसाठीची जागा ही जास्तीची असू शकते ॲज कम्पेअर टू भाषा शिक्षक आणि समाजशास्त्र विषय शिक्षकांपेक्षा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे BSc candidate कुठे कुठे अप्लाय करू शकतात. तर BSc candidate ज्यांनी B.Ed केलेला आहे त्यांनी त्यांच्या अध्यापनविषयी सुद्धा विचार करून त्या अनुषंगाने जर तुम्ही घेतला तर तुम्हाला इन फ्युचर जे पुढच्या वर्गाच्या उन्नतीसाठी म्हणा किंवा 9वी ते 10वीसाठी ते कामी येईल. आणि त्याचबरोबर तुमचा जो BScचा फायनल इयरचा जो सब्जेक्ट असेल कोणताही त्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला विचार करावा लागेल. परंतु जास्तीत जास्त उमेदवार हे BSc जे कॅन्डिडेट असतात ते सायन्स आणि मॅथ या दोन पोस्टसाठी म्हणजेच गणित व विज्ञान विषय शिक्षकाची म्हणून त्यांची नियुक्तीही होत असते.
आता राहिला सगळ्यात महत्त्वपूर्ण सब्जेक्ट म्हणजे BCom candidate कुठे जाणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जी पवित्र पोर्टलद्वारे होणारी भरती प्रक्रिया ही पहिल्यांदा होणारी भरती प्रक्रिया आहे आणि त्याचद्वारे 6वी ते 8वीसाठी बाहेरून विषय शिक्षक नियुक्ती करण्याची प्रक्रियासुद्धा पहिल्यांदा आहे. आणि आत्तापर्यंत जितके म्हणजे शिक्षक भरतीकरिता आलेले उमेदवार आहेत किंवा ज्यांनी D.Ed केलेलं, B.Ed केलेलं, ते BA आणि BSc याचे प्रमाण जास्त असतं आणि BComचे प्रमाण हे अत्यंत तुरळक असतं, जे इकडच्या कॅटेगरीमध्ये मोडतात. आता 6वी ते 8वीकरिता BCom या विषय शिक्षकाची निवड अजून म्हणजे याचा कन्फर्म असं कोणताही शासन निर्णय नाही आहे की त्यांना नेमकं समाजशास्त्रामध्ये घ्यायचं का त्यांना गणित व विज्ञानमध्ये घ्यायचं. त्यामुळे या उमेदवारांनी थोडा वेळ द्या. जर मला ऑफिशियल माहिती मिळाली तर मी ती तर देणारच आहे, परंतु माहिती पुस्तिकेत सुद्धा तुमचं कन्फर्म हे दिलं जाईल की तुम्ही नेमकं कुठल्या विषय शिक्षकासाठी नियुक्तीसाठी हा तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आता तुम्हाला काही जण अंदाजित सांगतील, जी माहिती सांगतील ते, त्याच्यामुळे माझ्याकडून जर तुम्हाला मत हवं असेल तर क्लिअर कट मत माझं हे राहील की BComच्या उमेदवारांनी थोडंसं माहिती पुस्तिका येऊ द्या, त्यामधील व्यवस्थित माहिती बघून आपल्याला फॉर्म सिलेक्ट करायचा आहे. कारण बऱ्याच उमेदवारांनी मला हे सुद्धा कमेंट केले की त्यांनी BA आणि BScचे जे विषय आहेत त्यांचे भरताना मुख्य विषय मराठी असताना कोणी इंग्रजी टाकून दिले, कोणी कसं, म्हणजे एखाद दोन कॅन्डिडेटने अशा पद्धतीच्या चुकासुद्धा केलेल्या आहेत फॉर्म भरताना. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, घाई करू नका कुठल्याही प्रकारची. आपली सर्व माहिती ही पहिली अयोग्य आणि अचूक आहे का हे पाहणं गरजेचं आहे. अचूक माहिती पाहून अचूक माहितीच्या अनुषंगाने माहिती पुढे फिलअप करीत जा, कारण त्याच पद्धतीमध्ये जर तुम्ही अडकून राहिलात तर ही होणारी भरती ही खूप वेळ लागेल. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना नम्र विनंती की त्यांनी फॉर्म भरताना काळजीपूर्वक फॉर्म भरा आणि आता तरी शेवटचा जो ट्राय आहे तुमचा जो फॉर्म सर्टिफाय करायचा त्यामध्ये लवकरात लवकर सर्टिफाय करून घ्या. धन्यवाद.